Audio Jungle. Audio Jungle.
श्री सिध्देश्वर परिवाराचे नेते धर्मराज काडादी साधणार मतदारांशी सुसंवाद. श्री सिध्देश्वर परिवाराचे नेते धर्मराज काडादी सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील मतदारांशी गुरुवार दिनांक 26 सप्टेंबरपासून सुसंवाद साधणार असल्याचे वृत्त हाती येत आहे. गुरुवार दिनांक 26 सप्टेंबर रोजी सकाळी 10 वाजता हत्तूरगावचे ग्रामदैवत सोमेश्वर बनसिद्धेश्वर देवाच्या चरणी नारळ वाढवून मतदारांशी सुसंवाद साधणार आहेत. यानंतर लगेचच सकाळी 11 वाजता वांगी येथील ग्रामस्थांशी सुसंवाद साधून पुढील राजकीय झंझावती दौरा निश्चित करणार आहेत. एकंदर सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघात धर्मराजांची राजकीय एंट्री महत्त्वाची ठरणार असून विधानसभा निवडणूक जाहीर होईपर्यंत अनेक राजकीय घडामोडीला वेग येणार हे मात्र निश्चित आहे. नंदकुमार वारे, मुख्य संपादक, STAR NEWS SOLAPUR. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी नेहमी STAR NEWS सोलापूरशी कनेक्ट रहा.